ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सुकापूर येथे राहणाऱ्या श्रेयस केणी या मुलाला मारहाण केल्याप्रकरणी रिक्षा क्रमांक MH 46 BP 1095 वरील चालकाविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 4 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता श्रेयस केणी हा मित्रांसोबत सुकापूर गावातील बालाजी मंदिरासमोरून जात होते. यावेळी एक रिक्षाचालक हा रिक्षा घेऊन रस्त्यावरून ओलांडून समोर थांबून रस्त्याच्या कडेने चालता येत नाही का अशी विचारणा श्रेयसला केली. यावेळी हॉर्न वाजवला असता तर आम्ही आणखी बाजूने चाललो असतो असे श्रेयसने सांगितले. यावेळी रिक्षा चालकाला त्याचा राग आला व त्याने खाली उतरून शिवीगाळ करत श्रेयसला ठोशाबुक्क्याने मारहाण केली. श्रेयसचे मित्र आणि भावाने सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा रिक्षा चालकाने धक्काबुक्की केली. त्यानंतर श्रेयसला मारत गल्लीमध्ये घेऊन हाताबुक्क्याने मारले आणि प्लायवूडच्या फळीने डोक्यात मारहाण केली. या मारहाणीत श्रेयसच्या डोळ्याला आणि डोक्याला दुखापत झाली. याची माहिती श्रेयसने घरी सांगितल्यानंतर त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले. त्यानंतर 6 एप्रिल रोजी रिक्षा क्रमांक MH 46 BP 1095 वरील चालकाविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.